पाकिस्तान आहे का? काय केलं नाही तुम्ही आंदोलन? सत्तारला बोलला असाल नाही तर कोणाला बोलला असाल? सिल्लोड काय पाकिस्तान आहे का? त्या हिंदुस्थानमधलं एक गाव आहे, या महाराष्ट्रातलं एक गाव आहे सिल्लोड. तुम्हाला काय वाटलं नाही? रावसाहेब दानवेच्या वक्तव्यावर आंदोलन करा वाटलं नाही? सिल्लोड पाकिस्तान आहे, सिल्लोडचे लोक कसे सहन करतात? चूक आहे का बरोबर आहे माझं? बोला. मग तुम्हाला काय वाटलं नाही की सिल्लोड पाकिस्तान आहे म्हणायला? मग हे जागरूक राहिलं पाहिजे तुम्ही. जर रावसाहेब दानवे सिल्लोड पाकिस्तान भले सत्ताला बोला बोलू द्या, अरे सिल्लोड हे आमचं आहे, या महाराष्ट्रातलं आहे, या संभाजीनगरातलं आहे. रावसाहेब दानवे पाकिस्तान म्हणतो ना, तर रावसाहेब दानवेचा निषेध करायला पाहिजे होता, तुम्ही आंदोलन करायला पाहिजे होतं. चूक आहे का बरोबर आहे? मग केलं का तुम्ही? संघटनेला असंच आंदोलन, अशाच भूमिका घ्याव्या लागतात हातात, लक्षात घ्या. अशाच एखाद्या विषयातून संघटना उठत असती, असा क्लिक करावा लागतो. एखादा एखादा क्लिक सापडला तर तो उचलला पाहिजे. संघटना आपोआप अशी मोठ्या ताकदीने वाढत असते, लक्षात. तुम्ही ती संधी गमावली. रावसाहेब दानवे ज्या दिवशी बोलला ना, रावसाहेब दानवेला तुम्ही सिल्लोड बंदी करायला पाहिजे होती, भारतीय जनता पार्टीचा निषेध करायला पाहिजे होता इथं तुम्ही. तो काय म्हणला का की मुसलमानाच्या एरियाला म्हणला का मुसलमान? त्यास त्याला मतं पडत होते मुसलमान, त्यात कसं गोड वाटत होतं. आता पाकिस्तान झाला का सिल्लोड? चूक आहे का बरोबर आहे? निषेध करायला पाहिजे. मुसलमान म्हणजे काय पाकिस्तानमध्ये का? ठीक आहे, जे असतील पाकिस्तानचे त्याला पाकिस्तानला पाठवा. सगळ्यात मुसलमानला तुम्ही पाकिस्तानी कसं मानता? ही माऊली उभी आपल्या बरोबर, ही फिरती, मला प्रत्येक कार्यक्रमात येते. मुसलमान माऊली आहे, महिला अजून फिरते आपल्याकडे, शिवसैनिक म्हणून फिरते ती, बरोबर आहे का नाही? अरे मग तुम्ही कशा तुम्ही हे सगळ्या गोष्टी सहन करता? म्हणून असे सगळे विषय पकडले पाहिजे, लक्षात.